नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आलेलो आहे आपल्या शेतामध्ये आणि तुम्हाला इथे आमच्या शेताविषयी थोडी माहिती देणार आहे. ती म्हणजे आपल्या या विहिरीविषयी आणि सोलारविषयी. तर आज आपण चला या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तुम्हाला सर्वात अगोदर आपली विहीर दाखवतो. त्यानंतर एक या खरीपाच्या पलीकडून जी विहीर आहे, नदी गेलेली आहे, ती नदी तुम्हाला दाखवून घेतो. तर चला विहिरीपाशी जाऊया. तर मित्रांनो, पाहू शकता आपण विहिरीपाशी आलेलो आहोत आणि विहीर अगदी गच्ची भरलेली आहे. विहीर ही आपली अगदी गच्च भरलेली आहे आणि विहीर पूर्ण खोल किती आहे तर मित्रांनो, ही विहीर तब्बल 8 परस खाली खोदलेली आहे आणि हे पाहू शकता तुम्ही सध्या फुल पाण्याने गच्च भरलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आणि इकडे आपला हा जो ऊस आहे तो पूर्ण ऊस आपलाच आहे. तर चला मग सोलारविषयी माहिती देऊया तुम्हाला की सोलारचं पाणी किती आणते व किती HPचा सोलार आहे. तर हा पाहू शकता आपला टोटल 6 पाट्या आहेत आपल्या सोलारला. तर हा सोलार पाहून घेऊ शकता, टोटल 6 पाट्याचा सोलार आहे. खाली जर पाहिलं तर भावांनो, हे पाहू शकता आपलं वसवाल कंपनीचं सोलार आहे. तर याच्याविषयी तुम्हाला जर माहिती द्यायची म्हणलं तर हे मोबाईलवरती सुद्धा ॲटोमॅटिक कनेक्ट होतं. म्हणजे मोबाईलवरती तुम्ही घरी बसूनसुद्धा या सोलारला आपण घरी बसून सुद्धा चालू करू शकतो मोटर याविषयी. तर हा 3 HPचा सोलार पंप आहे. इथं तुम्हाला पूर्ण माहिती देऊ शकतो, पण इथे सध्या क्लिअरिटीमुळे देऊ शकत नाही. हे पाहू शकता, तर पूर्ण माहिती तुम्हाला या सोलार पंपची मिळून जाते. तर हे पण पाहू शकता तुम्ही, भरपूर असे नवीन डिटेल दिलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या शेजारी जी नदी गेलेली आहे ती तुम्हाला दाखवतो, चला. तर पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे नदी आपल्या विहिरीच्या जी शेजारी गेलेली आहे. आणि इकडे पाहू शकता आपल्यावाला शेत, फार त्यावरती लिंब ते खांबा दिसतो तुम्हाला, त्याच्यापेक्षाही लांब जे आपला ऊसाचा जो बाग आहे ते आहे. आणि इकडे पण पाहू शकता की गावोगावी लोकांचा ऊस आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला काही डाऊट असेल तर ते नक्की विचारा आणि मी आपण पुढचा व्हिडिओ ज्यावरती घेऊन येईल जे तुम्हाला विषय पाहिजे आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.